हाय, नमस्कार. शेतकऱ्यांच्या प्रगतीचा साथी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आप्पासाहेब पवार तुमचं स्वागत करतो. आपलं काय काम चाललं तर हे बघा, आपले चालू आहे बाजरी सोंगणं. आज सोंगली काही, काल सोंगली काही आणि ती तिकडं थोडी राहिली आणि इकडं लाणी पण करणं चालू आहे. इकडं अलकाबाई आणि मिसेस लाणी करते आणि मी आणि भैया तिकडे बाजरी सोंगतो. आणि आभाळ तर बघू शकता, खूप आभाळ आलं, बाजरी भिजून टाकतं. अधूनमधून फटकारे पण चालूच आहे. तर आता मिसेस आणि ते काय म्हणते आपण बघू. अलकाबाई आवरली का लाणी करणं? हां, अलकाबाई चक्कर आली. हे अशी लाणी चालू आहे आणि एकदम बाजरी अशी ढवळी फटक आहे. आवरली का मिसेस लाणी करणं?
चालू आहे.
हां,
चालू आहे.
चालू आहे म्हणती. आज होईल का?
पाऊस नाही आला तर बाई.
पाऊस नाही आला तर होईल. आबळा तर खूप निघू राहिले बाबा, काळे भंगार. आणि तिकडं भैया सोंगतो बाजरी एकटाच. आता मी चाललो. एकूण रस्ता पण आहे शेजारीच, वाहन जात आहे रस्त्याने. आवरा पटापटा घ्या थोडं. हां,
पावसानं लावली कुणीकडे घ्या.
काय आल लावले पावसाने. आता त्याचं काम आहे यायचं, आपलं काम आहे घ्यायचं. आपण घ्या पटापटा, त्याला यायचं असलं तर येईन, नाहीतर नाही यायचा. तर आता मित्रांनो मी जात आहे बाजरी सोंगायला आणि तिकडं लहान भैया बाजरी सोंगत आहे. अशा प्रकारे बाजरी सोंगली आम्ही. खूप उच्चाली बाजरी आहे, सहा फूट, सात फूट, आठ फूट, काही काही ठिकाणी तर दहा फूटसुद्धा बाजरी वाढलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा. नमस्कार, जय बळीराजा.